जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत परांडा या किल्ल्याविषयी. परांडा हा किल्ला केव्हा बांधला गेला याच्या ठोस पुरावे उपलब्ध नाहीत, परंतु असे समजले जाते की बहमानी सुलतानांचा वजीर महमूद गवानाने हा किल्ला सुमारे पंधराव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधला. इसवी सन पंधराशे नव्याण्णवमध्ये मुघल सैन्य अहमदनगरच्या निजामशहाला हरवण्यात यशस्वी ठरले. जरी मुघल जिंकले असले तरी निजामशहाच्या सरदारांनी वयाने लहान अशा मुर्तजा निजामशहाच्या नावाने राज्य चालवण्याचा निर्णय घेतला आणि नवीन राजधानी म्हणून अहमदनगरच्या आग्नेयेला सुमारे ऐंशी मैलावर असलेला परांडा किल्ल्याची निवड केली. काही कालावधीसाठी परांडा राजधानी राहिली. इसवी सन सोळाशे तीसच्या सुमारास हा किल्ला शहाजी महाराजांच्या ताब्यात होता. नंतर पुन्हा तो मुघलांकडे गेला आणि सरतेशेवटी हैदराबादच्या निजामाकडे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत राहिला. हा किल्ला लष्करी वास्तुकला आणि सैन्य अभियांत्रिकी वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. याच किल्ल्यात प्रसिद्ध अशी मुलुक मैदान तोफ होती. विजापूरच्या आदिलशहाच्या मुरार नावाच्या सरदाराने ही तोफ विजापूरला नेली. परांडा किल्ल्यात प्राचीन महादेव मंदिर व नरसिंह मंदिर तसेच एक मशीदही आहे. परांडा किल्ल्याच्या पाच फूट उंच आणि सहा हातांच्या गणेशाची मूर्ती आगळी वेगळी आहे. त्या शेजारच्या आदिशेष तीर्थंकराच्या मूर्ती असून आज भग्न अवस्थेत आहे. असा होता आपला परांडा या किल्ल्याविषयीचा इतिहास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.